तर मंडळी पाहू शकता हा दुकान असणार.
हे 250 रुपये किलो येते आपल्याला. समजा ना 800 काड्या येतात.
800.
गुलाब, चंदन, केवडा, चाफा ही 100 रुपये अर्धा किलो पडते.
ओके.
मी भारीमध्ये मग घेतलं तर मग हे 1 तास चालतात. हे 60 रुपयाला पडते आपल्याला एक काडी. एक 4 तास चालते एक काडी.
ओके. आणि जी एक चार
ही कमीत कमी 6 तास चालते एक काडी. 10 तास, 15 तास, 18 तास, 24 तास.
कोणाला आवडते,
सुपर धूप आहे.
हा सुपर धूप असणार, मोरा धूप आहे.
हां, मोहरा धूप आहे. हां, हे 800 रुपये किलो.
मल्टिपल व्हरायटीमध्ये धूप तुम्हाला पाहायला भेटणार आहे. पडणार आहे आपल्याकडे 400 रुपये.
400 रुपये किलो, 400 रुपये किलो. ही लोबानाच्या खड्या आहेत. याच्यामध्ये वेगवेगळे सुगंध येतात.
ओके. तर फायनल मंडळी आलेलो आहोत लोबान गल्लीला आणि तुम्ही पाहू शकता बॅक साईडला एक दुकान आहे. सो जाऊन जाणून घेऊया कोणत्या कोणत्या टाईपच्या अगरबत्त्या वगैरे भेटणार आहेत, because गणपतीसाठी स्पेशली आता अगरबत्त्या, धूप वगैरे सर्व प्रकारचे साहित्य लागणार आहेत. सो सर्व साहित्य इथे मिळतात का ते चेक करू, बघूया कोणकोणते साहित्य आपल्याला पाहायला मिळतात. चला तर जाऊया थेट दुकानामध्ये, चला तर जाऊया. तर मंडळी पाहू शकता हा दुकान असणार आहे. इकडून तुम्ही आला तिकडे गोल देऊल आहे, तिथला रस्ता मी तुम्हाला दाखवतो. आणि थेट येऊन हे काका तुम्हाला दिसणार आहेत, हे दुकान असणार आहे पूर्ण. तुम्हाला इथं धूप वगैरे भरपूर काही लावलेलं आहे. सो जाणून घेऊया कोणकोणत्या टाईपचं धूप असणार आहे, प्लस अगरबत्ती कोणकोणत्या टाईपची असणार आहे. आलेलो दुकानात काका असणार आहे. काका तुमचं नाव?
प्रमोद देशमुख.
प्रमोद देशमुख. आणि इथलेच तुम्ही?
हो.
ओके. सो आपल्याकडे कोणकोणत्या टाईपची व्हरायटी असणार आहे? अगरबत्तीपासून आपण स्टार्ट करायची का? ओके, तो स्टार्ट करूया. कोणत्या अगरबत्ती आपल्याकडे आहे?
हे आपले साध्या अगरबत्ती आहेत मीडियममध्ये.
ओके.
हे 250 रुपये किलो येते आपल्याला.
250 रुपये किलो असणार आहे.
किलो, हा. ह्याच्यामध्ये 4-5 फ्लेवर आहेत.
आणि किती पॅकेट असणार आहे याच्यात?
एका किलोमध्ये 5 येतात.
एका किलोमध्ये 5 असणार आहे.
5 येतात.
ओके. आणि एका पॉकेटमध्ये तरी किती असतील?
एकामध्ये जर 1 किलोमध्ये तुम्हाला समजा ना 800 काड्या येतात.
800 गाड्या येणार आहे.
हो.
ओके. आणि प्राइस असणार आहे 250 याच्यात.
हां, 250 रुपये किलो येणार.
ओके, 250 किलो. आणि फ्लेवर कोणते कोणते असणार आहे?
ह्याच्यामध्ये 5 फ्लेवर आहेत, 5-6 फ्लेवर आहेत. मोगरा, गुलाब, चंदन, केवडा, चाफा असे 6 फ्लेवर येतात.
6 फ्लेवर येणार आहे.
हां,
ओके. आणि ही किती तास म्हणजे कशी?
ही समजा ना आपल्याला कमीत कमी 30 मिनटं, 30 मिनटं चालते एक अगरबत्ती.
30 मिनिटं म्हणजे अर्धा तास चालणारी ही अगरबत्ती असणार आहे.
हो हो.
ओके. नेक्स्ट वन कोणती असणार आहे?
दुसरंमध्ये हे मीडियममध्ये पण येते.
ओके.
ही 100 रुपये अर्धा किलो पडते.
100 रुपये अर्धा किलो असणार आहे याच्यात.
हो, पेटायला पण आणि सुगंध इथं पण चांगला येतो.
ओके, 200 रुपये किलो असणार आहे.
200 रुपये किलो पडते आपल्याला. हो, त्याच्यामध्ये 8 फ्लेवर आहेत.
ओके. आणि याचं फ्लेवर कोणते असणार आहे? 8 फ्लेवर असणार आहे.
हो,
ओके. जसे याच्यात आहे तसे ॲडिशनल 2 कोणते असणार आहेत अजून?
तसे. हां, समजा मोगरा, गुलाब, चंदन, केवडा, चार्ली, कस्तुरी असे वेगवेगळे आयटम येतात. इंटिमेंट, चार्ली आहे. हां,
ओके, असं आहे का? चालेल. आता नेक्स्ट वन कोणती अगरबत्ती असेल?
नेक्स्ट तुम्हाला जास्त सुगंधित आहेत तर मग ह्याच्यामध्ये असे येतात.
हां.
हे बघा, हे लव्हेंडर आहे, हे ब्लू काडी आहे.
ओके. ओके.
ही आपल्याला 400 रुपये किलो येतात.
400 रुपये किलो, 100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव किलो पडते आपल्याला. हो, सर्व ह्याच्यात वेगवेगळ्या व्हेरायटी येणार तुम्हाला.
ओके.
400 रुपये पाव किलो येणार.
ओके.
हो
छोट्यामध्ये आपल्याकडे लॉंगेस्ट वाली असेल का? म्हणजे आता ही अर्धा तास तुम्ही सांगितली, अजून मोठी म्हणजे
हो. मोठे म्हणजे मध्ये मसाला काड्या येणार तुम्हाला.
मसाला काड्यामध्ये
ओके, नाही पण याच साईजमध्ये अजून असेल का आपल्याकडं की अर्धा तासवाली ती चालणार आहे?
काय अर्धा तासच चालतात या ब्राऊन काड्या वगैरे, ब्लॅक काड्या कमीत कमी अर्धा तासच चालतात, त्याच्यावरती चालत नाही.
ओके, हे अर्धा तास. ओके,
आणि तुम्ही भारीमध्ये मग घेतल्या तर मग हे एक तास चालतात. हे वेगवेगळे व्हेरायटी आहेत.
हां, ओके, हे वेगवेगळे व्हरायटी असणार आहे.
हां, हे आपल्याला 70 रुपयाला पडतात पॅकेट.
आणि यांची काय कॉस्ट असणार आहे? 70 रुपयाला एक पॅकेट असणार आहे.
हो, हां, एका पॅकेटमध्ये तुम्हाला 40 काड्या येतात.
एका पॅकेटमध्ये तरी किती असणार आहे? 40 काड्या असणार आहेत.
हो, 40 काड्या येणार आणि सुगंध पण चांगला येणार.
ओके, सुगंध पण चांगले आहे.
हो,
ओके, याच्यात फ्लेवर कोणते कोणते असणार आहे तरी?
ह्याच्यामध्ये कमी 10 फ्लेवर आहेत. 10 फ्लेवरच्या अगरबत्त्या भेटणार तुम्हाला.
10 फ्लेवर असणार आहे. ओके, चालेल. आता आपण छोट्या झालेल्या आहेत, मीडियम रेंजमध्ये कोणते असणार आहेत आता आपल्याकडे?
मीडियम रेंजमध्ये मोठ्यामध्ये दाखवू.
हा, मोठ्यामध्ये दाखवा, नो प्रॉब्लेम.
मोठ्यामध्ये बघा, हे असे येतात.
ओके, ही वाली असणार आहे का?
हो, ही 60 रुपयाला पडते आपल्याला एक काडी, एक पॅकेट.
ओके
त्यामध्ये 6 काड्या येतात. ह्यामध्ये 5 फ्लेवर आहेत.
ओके
वेगवेगळे 5 फ्लेवर येणार तुम्हाला त्यामध्ये वापरायला.
ओके, वेगवेगळे 5 फ्लेवर असणार आहे.
हो,
आणि ही कशी असणार आहे कॉस्ट एका याची पॅकेट?
एक आहे जे आपल्या 60 रुपयाला पॅकेट आहे.
60 रुपयाला पॅकेट असणार आहे, म्हणजे 10 रुपयाला एक काडी असणार आहे.
हो, 10 रुपयाला एक काडी पडते आपल्याला.
ओके, आणि ही एक 4 तास एक काडी चालणार आहे.
4 तास चालते एक काडी, चालते. हो,
Next one.
दुसरं ही एक आहे, ही निखिलवालीची आहे.
ओके,
ही कमीत कमी 6 तास चालते एक काडी.
6 तास एक काडी.
हां, 120 रुपयाला पडतं.
आणि हा पॅकेट किती असतात स्टिक?
2 काड्या येतात, 120 रुपयाला पडतात.
ओके, म्हणजे 60 रुपयाला एक स्टिक पडणार आहे, पण 6 तास एक चालते.
हो, 60 रुपयाला पडतं. हो हो, हे वेगवेगळे आहेत. ह्याच्यामध्ये पण मोठे आहेत या.
ओके, त्याच्यामध्ये फ्लेवर भेटणार आपल्याला.
हे आपल्याला हां फ्लेवर भरतं. हे 100 रुपयाला येतं.
ओके
हां, अलौकिक अगरबत्तीवाल्याची कंपनी आहे, क्वालिटी एक नंबर येते.
ओके
ही आपल्याला 100 रुपयाला एक पॅकेट भेटणार. 10 काड्या येणार आहे त्यामध्ये.
ओके, 100 रुपयाला एक पॅकेट असणार आहे, 10 गाड्या असणार आहे त्याच्यात.
हो, हां, 10 काड्या येणार. हो हो,
ओके, आणि याच्यात फ्लेवर किती असणार आहे?
ह्याच्यामध्ये 4 फ्लेवर असणार आहे.
4 फ्लेवर असणार आहे.
हो, आणि यांच्यामध्ये असे येतात. हे तुम्हाला 70 रुपयाला 10 काड्या येणार.
ओके, 70 रुपयाला 10 गाड्या असणार आहे,
हां, 10 काड्या येणार. हे पण वेगवेगळी व्हेरायटी तुम्हाला 8-9 फ्लेवर भेटणार.
8-9 फ्लेवर असणार आहे. ओके, आता आपल्याकडे अजून मोठ्यामध्ये लॉंगेस्टवाली हीच असणार आहे, 6 तास की 6 तास काडी एक चालते, म्हणजे लॉंगेस्टवाली तुम्हाला 6 तास चालते.
हो, लॉंगमध्ये 6 तास काडी चालते एक. हो, एक. हो, जास्तीत जास्त देवा गणपतीसाठी लोक जाते 6 तास 7 तास तेच बघतात. जास्त जास्त मोठे ते एवढे नाहीत घेत. ते मंडपवाले वगैरे असतात, ते लोक 15 तास 16 तास ते पण येतात.
ओके, रिटेलमध्ये घेत नाही, पण ते अवेलेबल होऊ शकतात जर कोणाला हवं असेल, 10 तास वगैरे कोणाला हवं असेल.
पण ते जास्त आपल्या रिटेलमध्ये लोक काय घेत नाही, नाही घेत. हो हो हो, असतात 10 तास, 15 तास, 18 तास, 24 तास तर हां मोठ्या भेटणार तुम्हाला.
ओके, अशा मोठ्या मोठ्या पण भेटतील. ओके, म्हणजे असेल तर कोणी ऑर्डर दिली तर तुम्हाला भेटणार.
ऑर्डर दिल्यानंतर ते तुम्हाला भेटणार. असे पण असतात आमच्याकडे अवेलेबल.
ओके, अवेलेबल. ओके
हां, पण एवढं कोण घेत नाही म्हणून दाखवत नाही ते तसे असते.
ओके, पण आहे मॅक्झिमम आपल्याकडे 24 तासाची अवेलेबल असू शकते.
हो हो हो, 24 तास परत अगरबत्ती आहे.
आणि आता धूपकडे ओलायचं का?
बघा ना, हे आपलं सुपर धूप आहे.
हा सुपर धूप असणार आहे, 300 रुपये किलो असणार आहे.
हां, हे 300 रुपये किलो पडतं. किलो. हो,
ओके, 300 रुपये किलो असणार आहे. आणि हा ओला असेल का सुकाच आहे ना?
नाही, सुक्क आहे. हे दिसायला ओलं आहे पण सुक्क धूप आहे.
पावसाचा 300 रुपये किलो असणार आहे. ओके,
आणि हा मोरा धूप आहे.
मोरा धूप आहे, हा किती असणार आहे?
हां, हा 600 रुपये किलो पडतो आपल्याला.
600 रुपये किलो असणार आहे.
किलो. हो, हे प्युअर धूप रिटेल भाव.
हा रिटेल भाव असणार आहे ना? ओके. आणि wholesale मध्ये जर एक्स्ट्रा असेल तर कमी होणार.
हां, तर कमी करून देणार.
ओके, कमी होणार.
हो, हे 800 रुपये किलो.
हा 800 रुपये किलो असणार आहे.
हो हो, एकदम प्युअर धूप.
पण हा पण तसंच आहे.
हां हां, गुगल धूप म्हणतात त्याला, गुगल धूप प्युअर.
याचं नाव काय आहे धुपाचं? गुगल धूप. हो,
हां, हे 800 रुपये किलो. जास्त घेतला तर तुम्हाला wholesale मध्ये कमी करून देणार. हो हो.
wholesale मध्ये कमी होईल. हा रिटेल मंडळी पाहू शकता, मस्त असं धूप लावलंय, डेमो आहे धूपचा आणि धूर पाहू शकता, वास तर एकदम सुगंधित येतो.
डेमो
सो तुम्हाला मल्टिपल व्हरायटी असणार आहे धूपमध्ये. हा बघा, इथंच ठेवलेले आहेत. मल्टिपल व्हरायटीमध्ये धूप तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा पाहू शकता तुम्ही, इकडं पण दगड टाईपमध्ये पण तुम्हाला व्हरायटी असणार आहेत. ह्या बघा,
रुपये.
800 रुपये रिटेलमध्ये हा 800 रुपये असणार आहे.
हो, 800 रुपये, 800 रुपये किलो असणार आहे. हे घेतला 200 रुपये किलो येतो.
हा 200 रुपये किलो असणार आहे.
हो, साधा धूप आहे.
हा साधावाला धूप आहे, साधा धूप आहे.
हां,
ओके. आणि याचीच आपण पावडर पण केली का?
पावडर पण, ही धुपाची पावडर पण आहे, नॉर्मल धुपाची.
ही नॉर्मल धुपाची पावडर ही कशी भेटणार आहे किलो?
ही आपल्याला 300 रुपये किलो पडते किलो.
300 रुपये किलो पडणार आहे. ओके. आणि नंतर ही लोधन पावडर असणार आहे, लोबानाची पावडर ही कशी पडणार आहे आपल्याकडे?
ही लोबान पावडर आहे, लोबानाची पावडर म्हणतात, लोबान पावडर. हो, 400 रुपये किलो आहे, 400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो.
आणि साधी घेतला तर 200 रुपये किलो.
ओके. याच्यामध्ये दोन व्हरायटी येतात.
दोन व्हेरायटी आहे, साधी पण 400 रुपये किलो, 200 रुपये किलो.
जी भारीवाली असेल ती 400 रुपये किलो असणार आहे आणि साधीवाली 200 मध्ये भेटणार तुम्हाला.
हो,
आणि नेक्स्ट वन आहे ही मिक्सिंग टाईप वाटते.
ही मिक्सिंग पावडर आहे, कणी मिक्स कणी आहे, गोल कणी म्हणून कणी धूप आहे, कणी धूप म्हणतात त्याला.
ओके. ही कोणती आहे? मिक्स कणी असते. ओके,
ही आपल्याला पडते 400 रुपये किलो.
400 रुपये किलो.
हो,
ओके. आणि अजून आपल्याकडे हे खडे आहेत, तर खड्यामध्ये कोणते कोणते प्रकार असणार आहेत?
ही लोबानाच्या खडे आहेत, ह्याच्यामध्ये वेगवेगळे सुगंध येतात.
ओके ओके.
हां, तुम्ही जसं हां वेगवेगळ्या व्हरायटीत 100 रुपये किलोपासून तुम्हाला 600 रुपये किलो पडतात.
याच्यामध्ये वेगवेगळे सुगंध असणार. ओके ओके. 4-5 व्हरायटी आपण बघू शकतो का?
हो, हां बघा ना,
हा हा वाला कोणता आहे?
हे कवडी लोबान, हा 200 रुपये किलो आहे, हा 250 रुपये किलो आहे, हा घेतला तर 400 रुपये किलो आहे.
हा 200 रुपये किलो असणार. हा 250 रुपये असणार आहे. ओके. ह्याचं नाव काय? 400 रुपयेवाला अजमेरी.
अजमेरी लोबान.
आणि तो वाला कोणता आहे?
हां, हे कवडी लोबान, ऑरेंज पण अजमेरी लोबान आहे, पण साधावाला आहे.
ऑरेंजवाला. ऑरेंजवाला ओके. अजमेरीमध्ये दोन टाईप आहेत का मग?
दोन टाईपचे ते.
एक साधावाला आणि एक हायरवाला.
हां हां, बरोबर.
ओके. आणि नंतर
नंतर मग तुम्हाला जास्त सुगंधित पाहिजे तर मग हे बघा, हे येतं.
ओके, हा वाला ब्लॅकवाला आहे का?
हा ब्लॅकवाला सिंगापुरी लोबान येतो, 600 रुपये किलो येतो.
सिंगापूर लोबान. हा 600 रुपये किलो असणार आहे.
हां, 600 रुपये किलो असणार आहे.
ओके. हा हायर व्हरायटी असेल की हे साधीवाली?
हा हायेस्ट व्हरायटी.
हायेस्टवाली असणार आहे.
हो,
ओके. म्हणजे 600 रुपये सर्वात जास्त हायेस्टवाली आहे.
जास्त. हो हो, ह्याच्यात पण 4-5 व्हेरायटी येतात 600 रुपयामध्ये पण
म्हणजे सिंगापूरमध्ये पण अजून 4-5 व्हरायटी भेटणार आहे.
4-5 व्हरायटी येणार. हो,
तर कोणते कोणते असणार आहे म्हणजे काय माहिती आहे?
सिंगापुरी कवडी लोबान म्हणतात एक, त्याच्यामध्ये फक्त नाव सिंगापुरीच असतो, फक्त सुगंध वेगवेगळे असतात त्यामध्ये.
ओके. सुगंध डिफरंट डिफरंट.
हां,
ओके. अजून आपल्याकडे दादा काय काय आहे?
ते झालं. कापूर आहे आपल्याकडे.
ओके. कापूर कसा असेल?
कापूर हा तुम्हाला 333चा आहे, हा आपल्याला पडतो 180 रुपयाला, 200 ग्राम, 200 ग्राम.
हा 180 आहे. किती ग्रॅम आहे तो? 200 ग्रॅम 180ला असणार आहे.
हां, आणि असे हो, हे 100 ग्राम आहे.
हा 100 ग्रॅम असणार आहे.
हो, 90 रुपयाला पडतो पडणार.
90 रुपयाला पडणार आहे. ओके. तो 90 रुपयाला असणार आहे 100 ग्रॅम.
हां, हे 200 ग्राम.
आणि हा रिटेल असणार आहे की wholesale असणार आहे?
हे रिटेल आहे, wholesale मध्ये घेतलं तर मला कमीमध्ये पडणार,
हे कमीमध्ये पडणार, म्हणजे जास्त क्वांटिटी असेल तर कमीमध्ये पडू शकतो.
कमीमध्ये पडणार. हो,
याच्यामध्ये सुट्टा वगैरे नाही ना? नॉर्मल असं बांधलेलंच आहे.
सुट्ट्या नाहीत. नाही नाही, नॉर्मल असंच येतं.
ओके.
सुट्ट्यामध्ये हा भीमसेन कापूर येतो.
ओके, भीमसेन कापूर.
हो.
हा कसा किलो असणार आहे?
हा 1000 रुपये किलो आहे.
1000 रुपये किलो असणार आहे भीमसेन कापूर.
हो हो.
ओके, आणि याचे पॅकेट मग कमी पण अर्धा किलो, पाव किलो असं भेटणार?
100 ग्राम, 50 ग्राम. हो, 100 ग्राम, 50 ग्राम, पाव किलो.
त्याची प्राइस डिस्ट्रीब्युट 1000 प्रमाणेच होणार आहे ना?
हो हो हो, 1000 प्रमाणेच होणार.
ओके. अजून आपल्याकडे काय आहे जे दाखवू शकतो, म्हणजे pooja samagri वगैरे असेल.
हे ओल्या धूपस्टिक आहेत. हो, हे ओल्या धूपस्टिक आहेत.
ओके.
वेगवेगळ्या धूपस्टिक आहेत, त्यामध्ये वेगवेगळे सुगंध येतात त्यामध्ये.
ओके, ह्या पण व्हरायटी आहेत का?
तुमचं
लोबांच्या वेगवेगळ्या व्हरायटी पाहूया. कोणकोणत्या व्हरायटी आहेत?
हे कप आहे, कप धूप येतात लोबानात.
ओके, कप धूप असणार आहे.
हो.
ओके, आणि हा कसा पॅकेट असणार आहे? एक 50 रुपयाला एक असणार आहे.
हे 50 रुपयाला येतं. हो.
ओके, याच्यात किती असणार आहेत कप?
ह्याच्यामध्ये कमी 12 येतात, 12 पीस येतात, 50 रुपयाला पडतात आपल्याला.
12 येतात. ओके, आणि याच्यात फ्लेवर डिफरंट डिफरंट असणार आहे की मिक्सिंग असणार आहे?
हो. हो, डिफरंट नाही, डिफरंट सर्व वेगळे.
डिफरंट डिफरंट फ्लेवर असणार आहे.
हो हो हो.
ओके, आणि कंपनी पण डिफरंट आहे. आपल्याकडे किती आहे तरी असे?
कमीत कमी 12, 15, 15 व्हेरायटी आहेत.
15 व्हरायटी.
हो.
नॉर्मल नावं समजू शकतात.
हो, लोबान कप आहे, हे गोदम आहे, वैष्णवी आहे, हे सुगंध उड आहे, हां, गुलाब आहे, चंदन आहे, कस्तुरी आहे, असे वेगवेगळे येतात सुगंध.
ओके. ओके. वैष्णवी आहे, सुगंध. ओके. ओके, वेगवेगळे व्हरायटी आहेत.
हो.
ओके, हे सगळे नॉर्मलवाले लोकांना, म्हणजे कपवाले.
धूप कप आहे आणि हे वाटी धूप काडीमध्ये येतं, धूप स्टिकमध्ये.
ओके, काडीमध्ये लोकांना. ओके, हा वाला कोणता आहे? गोल्डन आहे.
हे गोल्डन वूड आहे, गोल्डन.
ओके, याच्यामध्ये पण फ्लेवर भरपूर आहे.
हां, याच्यामध्ये पण 10, 15, 15, 20 व्हेरायटी येतात.
हा कितीला असणार आहे?
हे आपल्याला 50 रुपयाला पडतं.
50 रुपयाला एक असणार डबी.
हो, एक पीस येतं. हो, 30 स्टिक येतात.
किती स्टिक असणार आहे त्याच्यात? 30 स्टिक असणार आहे.
हो, आणि यामध्ये कमीमध्ये पाहिजे, कमीमध्ये पण येतात असे.
आणि याच्यात
हे हां, 30 रुपयाला पडतं पॅकेट.
ओके, कमीमध्ये पण भेटणार. आणि 30 रुपयाला पॅकेट असणार आहे.
पॅकेट येतं.
याच्यात किती स्टिक असणार आहे?
30 स्टिक येतात, 30 येतात.
30 स्टिक असणार आहे. सेम स्टिक असणार आहे, फक्त व्हरायटीमध्ये क्वालिटीमध्ये थोडं डिफरन्स असणार आहे.
सेम फरक असतो. हां,
याच्यामध्ये किती फ्लेवर असणार आहे 30मध्ये आपले?
ह्याच्यामध्ये कमीत कमी 5 फ्लेवर आहेत.
5 फ्लेवर. आणि त्याच्यामध्ये जास्त आहे 12 फ्लेवर.
ह्याच्यामध्ये हां 10-12 फ्लेवर आहेत.
हो. अजून आपल्याकडे स्टिकमध्ये दुसरे कोणते? इकडे तुम्हाला डिफरंट डिफरंट व्हरायटीमध्ये अजून.
गिफरवाले पाऊच आहेत असे वेगवेगळे.
ओके, पाऊच असणार आहे.
हे समजा ना, हां, 4 सुगंध आहे याच्यामध्ये एकामध्ये.
त्यात 4 in 1 आहे का? म्हणजे 4 असणार आहेत. ओके, 250 ग्रॅम असणार आहे.
हे 250 ग्रामचे आहेत. हां, 250 ग्राममध्ये आपल्याला 120 रुपयाला पडतात.
120ला अख्खा पॉकेट पूर्ण पडणार.
हो, पॅकेट पाहिजे. यामध्ये 7 फ्लेवर आहेत, एकामध्ये 4 फ्लेवर आहेत.
4 फ्लेवर आहेत.
हो, आणि हे सिंगल ह्याच्यामध्ये तुम्हाला 200 गाड्या येणार.
4 फ्लेवरमध्ये स्टिक किती असणार आहे तरी? 200 गाड्या असणार आहे त्याच्यामध्ये.
हो, एकामध्ये 200 गाड्या.
हा कोंबोवाला. आणि याच्यात 200च असणार आहे.
हां, त्याच्यामध्ये पण तेवढेच आहेत, पण यामध्ये 7 फ्लेवर आहे.
फक्त फ्लेवर याच्यात 7 असणार आहे, याच्यात 7 असणार आहे, याच्यात 4 असणार आहे.
हां, 4 असणार आहेत.
हे दोनच व्हरायटी आहेत ना आपल्याकडे की अजून आहेत?
दोन हे दुसरे हे गिपर आहेत, हे 60-60 रुपयाला आहेत.
इकडे एक आहेत का? हे 60 रुपयाला असणार आहे.
हो,
ओके, याच्यात 100 ग्रॅम आहेत का?
100 ग्रामचे येतात.
आणि कोणते कोणते फ्लेवर याच्यात पण असणार आहे?
त्याच्यामध्ये कमी म्हणजे 10-12 फ्लेवर आहेत आता.
10-12 फ्लेवर असणार आहे.
हो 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 हो, सुगंध एक नंबर आहे.
ओके, आणि वास वगैरे?
ब्राऊन काडी आहे ना, सुगंध चांगला येणार.
ओके ओके, अजून इथं पण फ्लेवर आहेत ना याच्यामध्ये?
तो वेगवेगळे सुगंध आहे त्यामध्ये, अलग अलग. हो, हे आहेत. एक ही मसाला बत्ती आहे, जनक फ्लोरा, ही पण चांगली.
ओके, मसाला बत्ती पण आहे.
हां, मसाला बत्ती ही आपल्या 80 रुपयाला पडतं.
ओके, 80 रुपयाला.
मसाला काडी आहे, 150 ग्राम येते, पण छान सुगंध येतो जनक.
ओके, आणि याच्यात किती असणार आहे तरी?
ह्याच्यामध्ये समजा ना तुम्हाला 80 गाड्या येणार आणि 1.5 तास चालणार, 1.5 तास चालणार आणि सुगंध पण मस्त येणार.
एक काडी 1.5 तास चालते. ओके, आराम. मसाला वगैरे. ओके, म्हणजे फ्लेवर मसालामध्ये असणार आहे.
हो, मसाला मसाल्यामध्ये असणार.
या मंगलदीपमध्ये कोणते कोणते फ्लेवर आहेत? तर रेडियन अंबर, ब्लू लॅगून,
हे याच्यामध्ये पण 4-5 फ्लेवर आहेत. हो, 5-4 फ्लेवर येतात त्यामध्ये.
4-5 फ्लेवर आहेत का?
ही एक 4 in 1 आहे.
ओके, आणि ह्याची प्राइस काय असणार आहे?
हे 50 रुपयाला पडतात आपल्याला.
50 रुपयाला एक पॅकेट असणार आहे.
हो, एक पॅकेट येणार आपल्याला 50.
चारकोल फ्री लिहिले म्हणजे काय असणार आहे?
काय बोलतात? चारकोल फ्री म्हणजे अगरबत्तीचंच आहे.
चारकोल फ्री लिहिले
चारकोल फ्री अगरबत्तीमध्येच असतं ते.
का?
हो, चारकोलमध्ये पेट आपण कोळसा पेटवतो ना, ते असतं मॅजिक कोळसा त्यामध्ये, ते फ्री असतं.
अगरबत्तीमध्येच असणार. हां, ओके, असं आहे. आणि आता आपल्याकडं कापूरचं झालेलं आहे आपलं. अजून पूजेचं कोणतं सामान आहे? कापूस वगैरे कसं आहे?
पूजेचं आपल्याला हे बघा ना, हे पूजेमध्ये आपल्याला हे अत्तर मध जानवं गंधगोई हे येतं.
ओके ओके, हा डायरेक्ट एक जॉईंट असणार आहे.
हां, जॉईंट असतं त्याला. हे Satyanarayan पूजेचं वटीचं सामान येतं.
ओके,
हे 50 रुपयाला पडतं. हे 50 रुपयाला येतं आपल्याला, 50-50 रुपयाला पडतं.
दोन्ही 50-50 रुपयाला. ओके, अजून?
त्यामध्ये मग तुम्हाला आपल्या अबीर गुलाल हळद पिंजर वगैरे हे लागणारे पुस्तक.
ओके, हा अबीर गुलाल हा कसा पडणार आहे?
कुठलं?
अबीर गुलाल
हे 10-10 रुपयाला पॅकेट आहेत.
10-10 रुपयाला पॅकेट असणार आहे.
हो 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 हो.
कोणता पण ना अबीर गुलाल? हा बघा, पाहू शकता, 10 रुपयाला असणार आहे. हा अबीर असणार आहे. इकडे तुम्हाला कुंकू पाहायला भेटतंय, प्लस इथं गुलाल पण आहे, इथं शेंदूर पण पाहायला भेटणार आहे आणि भंडारा पण आहे. आणि तुम्हाला जर चंदन हवं असेल, हा,
ची डब्बी आहे, हे डब्बीमध्ये येते. हे 80 रुपयाला पडते.
ओके,
हां, ही एक डब्बी. ही मोठी डब्बी घेतल्या तर तुम्हाला 150 रुपयाला पडते.
ही कापूरची डबी असणार आहे.
हो हो, कापडाची डब्बी आहे.
ही कापूरची डबी कशी असणार आहे?
एक 80 रुपयाला, एक 150 रुपयाला, मोठी 100 ग्रामची.
80 आणि 150.
हो, हे व्हेरायटी ही 100 ग्रामची, ही 40 ग्रामची आहे.
फरक काय असणार आहे? ओके, म्हणजे कमी आहे त्याच्यात असणार, याच्यात जास्त असणार.
हां, कमी आणि जास्त. हां हो, दोन्ही व्हेरायटी त्यामध्ये, जास्त आणि कमीमध्ये.
चंदन पण आहे. चंदनामध्ये कोणकोणत्या व्हरायटी आहेत बघा?
चंदनामध्ये आपलं हे शिवचंदन हे लावतो सुगंध, हे आपल्याला छोटी 10 10 रुपये डब्बी पडते.
10 रुपयाला डबी आहे आणि ही पावडर फॉर्म असणार आहे.
हां, पावडर फॉर्म असणार आहे.
ओके
त्याच्यामध्ये मोठी डब्बी घेतली तर 50 रुपयाला 100 ग्राम येते आणि 100 ग्राम येते.
ओके, 50 रुपयाला 100 ग्रॅम असणार आहे.
त्याच्यापेक्षा भारी सुगंधित घेतला तर एक केसर अष्टगंध येतं, हे 150 रुपयाला पडते आपल्याला.
ओके, 150 रुपयाला डबी आहे.
हो, हे 100 ग्राम असणार आहे.
आणि ही किती ग्रॅम असणार आहे? 100 ग्रॅम असणार आहे.
हो,
ओके, म्हणजे लास्ट पण 100 ग्रॅम आहे.
100 ग्राममध्ये.
त्याच्यामध्ये बारीमधले हा वाला आहे आणि तो साधा वाला आहे.
हां, अवेलेबल. हे ओलं आहे चंदन.
ओके, ओला चंदन पण आहे का आपल्याकडे?
हां, हे मग येलोमध्ये आणि हे रेडमध्ये.
ओके, रेडमध्ये दोन कलरमध्ये असणार आहे का?
हे हां, दोन कलरमध्ये असणार, दोन सुगंध वेगवेगळे येणार याच्यामध्ये तुम्हाला.
ओके, याचं काय प्राइस असणार आहे?
हे तुम्हाला 30 रुपयाला पडते.
दोन्ही पण 30-30 रुपयाला.
30-30 रुपयाला पडणार तुम्हाला.
किती असणार आहे त्याच्यात एका ह्याच्यात?
ह्याच्यामध्ये कसं 50 ग्रामचं चंदन येतं, 50 ग्राम येतं चंदन.
50 ग्राम चंदन असणार आहे.
हो,
ओके ओके, चालेल.
वेगळ्या वेगळ्या सुगंधामध्ये.
ओके, 10-12 फ्लेवर असणार आहे.
त्याच्यामध्ये 10-12 फ्लेवर येतात तुम्हाला. हो, हे 130 रुपये.
ओके, म्हणजे फ्रुट्स वाईज असणार आहे की डिफरंट
फ्रूट वाईज पण आहे आणि सेंटेडमध्ये पण येतात डब्यामध्ये तुम्हाला.
सेंटेडमध्ये पण असणार आहे. आणि ही कशी असणार आहे?
डब्यासकट 130 रुपयाला पडते.
काय कॉस्ट असणार आहे?
हो,
130 रुपयाला.
ओके, आणि काय किती स्टिक असणार आहे याच्यात?
ह्याच्यामध्ये तुम्हाला 180 स्टिक येतात.
180 स्टिक असणार आहे आणि 130 रुपये प्राइस.
हां, येतात. 130 रुपये प्राईस पडणार याच्यामध्ये तुम्हाला.
म्हणजे नॉर्मलवाली क्वालिटी असेल की याच्यात पण सुगंध चांगले क्वालिटी?
नाही, सुगंधामध्ये ही चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत. हो, सुगंध चांगला येणार.
याच्यात हायर अजून असेल का आपल्याकडे?
काय बोललात?
हायर याच्याकडे असेल का?
ह्याच्या हायर म्हणजे तुम्हाला हो, हायस्ट येते.
यावाले हायर असणार आहे.
मसाला काडी येते ब्राऊन.
मसाला गाडी असणार आहे.
हां, एक तास एक काडी चालते. आपल्या 150 रुपयाला पडते.
ओके, किती रुपयाला असणार आहे?
150 रुपयाला पडते.
150 रुपयाला असणार आहे.
हो.
आणि काड्या किती असणार आहे त्याच्यात?
याच्यामध्ये तुम्हाला 130, 120 काड्या येणार, पण सुगंध चांगला येणार याच्यामध्ये क्वालिटी.
130, 120. सुगंध चांगला, मसाला गाडी असणार आहे.
हो, मसाला काडी असणार आहे.
ओके, आणि याच्यात फ्लेवर किती असणार आहे?
याच्यामध्ये कमीत कमी सहा फ्लेवर आहेत.
6 फ्लेवर.
सहा फ्लेवरमध्ये ह्याच्यामध्ये गोल्डन वूड्स आहे, रोज आहे, मोगरा आहे, चंदन आहे, कस्तुरी आहे, असे अलग अलग फ्लेवर आहेत त्यामध्ये.
कोणते कोणते असणार तरी अंदाजे? ओके, चंदन आहे. ओके, असे फ्लेवर ओके, कापूस बघूया आता.
हे बघा, हे कापूस असतं, वातीचा बनवणारा कापूस लूजमध्ये.
कापूस कसा असणार आहे? ओके, डायरेक्ट असेल कापूस. हा कितीला असणार आहे?
हा, डायरेक्ट लूज. हे 10 रुपयाला पॅकेट पडतं आपल्याला.
10 रुपयाला पॅकेट असेल.
हो, ह्याच्यामध्ये समजा ना 20-15 ग्राम असतो.
तरी किती असेल हा कापूस? 15 ग्रॅम असतो.
हो.
ओके, आणि अजून वाती असणार का?
ह्याच्यामध्ये हे रेडी वाती आहेत, या गोल वाती आहेत.
ओके, गोल वाती असणार आहे.
हां, ही 10 रुपयाला एक पॅकेट पडतं आपल्याला.
10 रुपयाला एक. किती असतात त्याच्यात?
एक पेड. ह्याच्यामध्ये कमीत कमी 60 वाटी, 60 पीस येतात.
60 पीस असतील.
हो, आणि या समयच्या वाती आहेत.
ओके, समई वाती पण आहेत आपल्याकडे डायरेक्ट रेडीमेड.
हो हो, रेडीमेड. ही 10 रुपयाला पडते आपल्याला.
ही कशी असणार आहे? 10 रुपयाला असणार आहे.
हां, 12 पीस येतात, एक डझन येतात.
याच्यात किती पडणार आहे? एक डझन येतात, 12 पीस.
हो हो.
ओके, आणि याच्यात मोठ्यामध्ये अजून आहेत का?
ह्याच्यामध्ये छोट्या, हां, छोट्या पण वाती येतात त्यामध्ये, छोट्या पण आहेत. हे येते छोट्याला लहान वाती, 15 रुपये MRP आहे, पण आपल्याला 10 रुपयाला पडतात ते.
ओके, ही 15, ही कितीला असणार आहे? 10 रुपयाला पडतात.
हो, ह्याच्यामध्ये तुम्हाला 30 वाती येतात.
आणि याच्यात किती असणार आहे? ओके, ह्या छोट्या असणार आहेत.
छोट्या असणार.
ओके, आणि अजून मोठ्या पण आहेत ना आपल्याकडे?
हो,
मोठ्या कशा असणार आहे?
मोठे आहे आपल्याला असे पडतात 40 रुपयाला.
40 रुपयाला असणार आहे.
हां, एक पॅकेट.
आणि याच्यात किती येणार आहे?
कमीत कमी 60 वाटी, 60 पीस येतात.
60 पीस येतात. या मोठ्यामध्ये असणार आहे.
हो,
होऊ शकतो होममेड असणार आहेत अगरबत्त्या. तर ह्या कोणत्या कोणत्या टाईपच्या असणार आहेत?
हे ह्याच्यामध्ये 5 सुगंध आहे एकामध्ये.
5 सुगंध एकामध्ये.
हो, ही 120 रुपयाला पडणार आपल्याला.
आणि कशी असणार आहे ही एक? 120ला. आणि आतमध्ये किती असणार आहे त्याच्यात?
हो, ह्याच्यामध्ये तुम्हाला 160 काड्या येणार.
160 काड्या असणार आहे.
हो,
ओके, आणि याच्यात 5 हे असणार आहे.
5 फ्लेवर येणार तुम्हाला.
असे सिंगलवाले असणार आहे त्याच्यात की मल्टी कलरच भेटणार आपल्याला वेगवेगळे?
नाही, ह्याच्यामध्ये पाचही पण वेगवेगळे सुगंध येणार तुम्हाला, मिक्समध्ये येणार.
ओके, तर मंडळी इकडं भरपूर कंठ्या भेटणार आहेत. दादा, तुझं नाव काय?
माझं नाव सोहम आहे.
सोहम. आणि इथलाच दादा तू?
हो, इकडचं आहे.
ओके, आणि कंठी कितपासून स्टार्ट असणार आहे आपली?
कंटी आपल्याकडे 70 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
70 रुपयापासून स्टार्ट असणार आहे.
हां,
70 वाली कोणती असणार आहे?
70वाल्या ह्या आहेत,
यावाले असणार आहे का?
हे आहेत, परत हे आहेत.
ओके, ह्या नॉर्मलमध्ये असणार. मनीमध्ये आहे का हे?
हो, मोत्याच्या आहेत.
ओके, मोत्याची मनी असणार आहे. याच्यामध्ये डिफरंट डिफरंट कलर पण पाहायला भेटतील तुम्हाला. हे बघा, पाहू शकता. ओके, 70 नंतर कोणती असणार आहे आपल्याकडे?
70 नंतर ह्या आहेत 80वाल्या, 80 आणि 100वाल्या आहेत.
ओके, ह्या 80 आणि 100 वाले. 100 वाले कोणते असणार आहेत आपल्याकडे? ही पण व्हरायटी.
100वाल्यात हे आहेत.
ओके, ह्यावाल्या 100ला असणार आहेत का?
हां,
ह्या बघा मंडळी, ह्या तुम्हाला 100ला असणार आहे. ही एक व्हरायटी आहे. अजून दुसरी कोणती आहे? ही कितीला असणार आहे?
दुसरं ही वाली आहे 80ला.
ही वाली 80ला आहेत का?
हो.
हे बघा, हे पाहू शकता, ही 80ला असणार आहे. मोठ्यांचीच असणार आहे ना?
मोत्यांचे आहेत. आणि हे 2 फुटाच्या गणपतीसाठी आहेत.
2 फुटाच्या गणपतीसाठी असणार आहे.
हा, 120, 150 अशा वेगवेगळी प्राईस आहे.
वेगवेगळी प्राइस आहे. ही कितीला असणार आहे? 120 असणार आहे का?
ही 150 रुपयाला आहे.
ही 150ला असणार आहे.
ही 120 रुपयाला आहे.
ही 120 असणार आहे. ओके, ही 150ला पूर्ण व्हाईट असणार आहे.
ही पण एक 150ला आहे. आणि ही 250ला आहे.
ओके, ही 250ला. हा कापड म्हणजे कपडा आहे का?
हो, वेल्वेटची आहे.
गुलाब आहे, वेल्वेटचे आहे का? हे पाहू शकता, वेल्वेटचे असणार आहे 150 रुपयाला तुम्हाला. ही बघा, ही एवढी मोठी असणार आहे, 2 फुटा गणपतीला होऊन जाईल. ओके, ह्या कशा असणार आहेत आता?
आणि ह्यावाल्या आहेत कंटा.
हां, ओके, ह्या बेस्ट वन क्वालिटीवाले असणार आहेत.
हे डायमंड वर्कमध्ये.
ओके, ह्या कशा असणार आहेत?
हे 350 रुपयाला आहे.
म्हणून पाहू शकता, ह्या तुम्हाला मस्त अशा कंठ्या पाहायला मिळतात. ह्याची काय कॉस्ट असणार आहे?
ही 350 रुपयाला आहे.
ही 350 असणार आहे.
हा, वेगवेगळ्या अशा.
म्हणजे ह्या मीनावर काय की काय आहे?
हे डायमंड वर्क आहे.
डायमंड वर्क आहे का? हे बघा, पाहू शकता मंडळी, मस्त अशी 350ला कंठी असणार आहे.
हो.
बेस्ट क्वालिटी असणार आहे. याच्यामध्ये व्हरायटी असणार आहे ना दादा?
हो.
हे बघा, पाहू शकता तुम्ही व्हरायटी. रेड कलर असणार आहे, ब्ल्यू कलर असणार आहे, इकडे ग्रीन अँड रेड मिक्सिंग पण आहे.
आणि मल्टी कलरमध्ये पण अवेलेबल आहे.
मल्टी कलर पण अवेलेबल असणार आहे. सो 4-5 व्हरायटी याच्यामध्ये पाहायला भेटणार. ओके, नेक्स्ट वन आहे, पाहू शकता, ह्या कंट्या असणार आहेत. ही कशी असणार आहे?
या कंट्या 3 फुटासाठी आहेत.
या 3 फुटासाठी असणार आहे.
हा, हे 300 रुपयाला आहे.
ओके, कॉस्ट काय असणार आहे?
300 रुपये.
300 असणार आहे. ओके, 300 रुपये असणार आहे.
आणि वॉशेबल आहे, ते परत यूज पण करू शकता तुम्ही.
ओके, वॉशेबल असणार आहे का? परत यूज पण करू शकतो.
हो.
म्हणजे कपडामध्येच असेल मटेरियल.
हो, कपड्यामध्येच आहे.
हे बघा, पाहू शकता तुम्ही, कपडामध्ये असेल आणि मोती असणार आहे. आणि ही 300 रुपयाला असणार आहे आणि 3 फीट असणार आहे.
हो, 3 फुटासाठी आहे.
ओके, 3 फुटासाठी असणार आहे. इकडे तुम्हाला मल्टी कलर पण पाहायला भेटेल. म्हणजे इथं डार्क पिंक आहे, लाईट पिंक आहे, प्लस तुम्हाला येलो मध्ये पण पाहायला भेटेल. हा बघा, हा येलो मध्ये आहे, येलो मध्ये कंठी असणार आहे. आणि ही अजून तुम्हाला डार्क पिंक मध्ये पाहायला मिळते. मंडळी, ह्या कंठ्या तुम्हाला 180 असणार आहे, पाहू शकता तुम्ही.
ते पूर्ण.
इकडं पूर्ण लाईन जी आहे 180 ची असणार आहे. बघा, सर्व या कंठ्या डिफरंट डिफरंट व्हरायटी आहे, पाहू शकता तुम्ही. ही एक व्हरायटी दाखवतो, ही बघा, ही अशी कंठी असणार आहे पूर्ण आणि ही सेकंड वन कंठी असणार आहे. याच्यामध्ये मल्टिपल व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटणार आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा मंडळी, इकडे तुम्हाला रुद्राक्षामध्ये माला पाहायला मिळतात.
आणि हे रुद्राक्षामध्ये आहे.
रुद्राक्ष माला कशी असणार आहे?
हे 150 रुपयाला आहे. 150 रुपये.
150. आणि ही किती फूट असणार आहे?
हे 1.5 ते 2 फुटासाठी आहे.
1.5 ते 2 फुटासाठी असणार आहे. आणि याच्यात रुद्राक्ष छोटा मोठा असू शकतो, म्हणजे तुम्हाला मिक्सिंग मध्ये पाहिजे तर मिक्सिंग मध्ये भेटू शकतो.
हो.
ओके, नेक्स्ट वन,
आणि ही आहे 350ला आहे कंठी.
ही 350ला असणार आहे.
हे 3.5 फुटासाठी आहे, 3 फूट.
ओके, ही 3.5 फुटाची असणार आहे. आणि कसं काय कपडा मटेरियल असणार आहे?
हो, कपड्याचेच आहेत.
ओके, म्हणजे वॉशेबल असणार आहे त्या.
हो, वॉशेबल आहे.
ओके, ह्या वॉशेबल असणार आहे, पाहू शकता. ओके
आणि ह्या पण आहेत.
ओके, ह्या पण आहेत का?
हे कंठे आहेत ते 600 रुपयाला आहेत.
ह्या 600ला आहेत सगळ्या, या तिन्ही तिन्ही टाईपच्या घंट्या ना?
हो, तिन्ही पण.
ओके, 1 2 3 पाहू शकता. ह्या तुम्हाला 600ला असणार आहेत. त्या साईडच्या तुम्हाला मोतीमध्ये असणार आहेत, फुलं फक्त चेंज असणार आहे कलर. आणि ही वाली कंठी पाहू शकता, मस्त अशी भरून आहे पूर्ण कंठी ही बघा.
ही पूर्ण कपड्याची आहे.
पूर्ण कपड्याची असणार आहे. आणि किती फूट असणार आहे ही?
हां, ही पण 4 फुट.
4 फुटापर्यंत असणार आहे.
हां,
ओके, नेक्स्ट वन मोठे असणार आहे.
ह्या पण आहेत.
ओके, त्या कशा असणार आहेत मोठ्या?
ह्या पण 4 फुटाच्या आहेत. ही 800 रुपयाला आहे.
4 फुटाच्याच असणार आहे. हे 800 रुपये असणार आहे. हा पण कपडा मटेरियल असणार आहे. ओके, क्वालिटी बघू शकता, मस्त अशी आहे. 800 रुपयाला असणार आहे. ही 4 फूट असणार आहे. आता मुखवटे पाहूया. दादू, आता मुखवटे दाखवूया ना, कसा काय रेट असणार आहे?
हे मुखवट्यात गौरीचे 150 रुपयाला आहेत, पूर्ण सजवलेले.
ओके, हा पूर्ण सजवलेला आहे. एक सेट असणार आहे 150 रुपयाला ना? हा बघा, पाहू शकता आपल्याला.
150 रुपयाला. त्याच्यामध्ये साधे पण येतात, ते 40 रुपयाला आहे.
साधे 40 रुपयाला असणार, प्लेन फक्त.
प्लेन फक्त.
आणि ही सजवलेली पूर्ण जर असेल पाहिजे, 150 रुपयाला तुम्हाला एक ही भेटणार. पाहू शकता तुम्ही, मस्त असं मंगलसूत्र वगैरे टाकलेलं आहे. डायरेक्ट सजवलेली आहे माऊली. डायरेक्टली बघू शकता, मस्त वाटते ही बघा, बघायला पण मस्त आहे, एकदम सजवलेली. डायरेक्ट एक शीट भेटणार तुम्हाला पूर्ण, 150 रुपयाला असणार आहे. आणि हे कसे असणार आहे?
आणि हे 100 रुपयाला आहे.
हे 100 रुपयाला असणार. हा मुखवटा असणार आहे फक्त वरचा.
हो, मुखवटा आहे. हो,
याच्यात दोन येणार आहेत की सिंगल असणार आहे 100?
एक सिंगल 100 रुपये.
एक सिंगल 100ला असणार आहे.
100 रुपयाला.
ओके, याच्यात अजून व्हरायटी असणार आहे, लार्ज साईज पण असणार आहे.
आणि याच्यामध्ये लहान साईज पण आहेत. हां, याच्यापेक्षा मोठी साईज घेतली तर 150 रुपये, 200 रुपये, साईज प्रमाणे.
लार्ज साईज काय रेट असणार आहे? 150 रुपये. म्हणजे साईज प्रमाणे व्हरायटी वाढणार, म्हणजे प्राइस पण तुमची कॉस्ट वाढणार. ओके दादा, thank you दादा. तर दादा, या शॉपचा Address काय असणार आहे?
या शॉपचा Address आहे लोबान गल्ली, 12 इमाम रोड, नळ बाजार.
ओके, नवे बाजार. आणि शॉप नंबर काय असणार आहे?
नळ बाजार. शॉप नंबर 235.
235 शॉप नंबर असणार आहे.
हो, शॉपचं नाव आहे समर्थ कृपा भंडार.
ओके, शॉपचं नाव वगैरे? समर्थ कृपा भंडार.
भंडार.
ओके ओके दादा, thank you.
Thank you.